अनाथ मुलीने रचला आपल्याच आईच्या मृत्यूचा कट. आपल्याच दोन मित्रांबरोबर मिळून रचला घातक प्लॅन. ज्या आईने तिला जीवदान दिले त्याच आईच्या जीवावर का बेतले हे आरोपी? प्लॅन एवढा परफेक्ट होता तरी पण आरोपींच्या एका चुकीमुळे पकडला गेला हा पूर्ण गुन्हा. कसा उघडकीस आला हा कट आणि पोलिसांनी आरोपीला कसे पकडले, जाणूया या व्हिडिओमध्ये. तर सुरू करूया the case of caring mother. नमस्कार मित्रांनो, मी omkar आणि आपलं स्वागत आहे omkar कानून कट्टा यूट्यूब चॅनलवर. या कहाणीची सुरुवात होते तेरा वर्षापूर्वी. ओडिसामधलं एक दाम्पत्य, दोन्हीही प्रेमळ स्वभावाचे आणि राहणीमान एकदम साधं आणि सरळ. या दाम्पत्याला लग्न होऊन खूप वर्ष उलटली होती, पण त्यांना मुलं नव्हती. त्यांचीच खंत त्यांच्या मनात असायची. भरपूर उपाय केले तरीही काय फायदा झाला नाही. त्यांनी अनाथ आश्रमात जाऊन मुलं दत्तक घ्यायचाही विचार केला होता. एका सकाळीच दोघेही मंदिरात जाताना एका रस्त्याच्या कडेवर एका बाळाच्या रडण्याचा आवाज दोघांना आला. तिच्या पतीची नजर त्या बाळावर जाते. कोणीतरी त्या तीन वर्षाच्या मुलीला असंच बेवारीस रस्त्याच्या कडेला ठेवून गेलं होतं. दोघांनी निर्णय घेतला. ते म्हणाले की आपल्याला तर मुलं नाहीत, तर या बाळालाच आपण दत्तक घेऊन त्याचे जीवन आपण सुधारू. ते मूल दिसायला फार गोंडस आणि निरागस होतं, पण तेच बाळ त्या आईच्या मृत्यूचं कारण बनेल हे कोणालाही वाटलं नव्हतं. त्या मुलीच्या घरात येण्याने त्यांचं पूर्ण घर आनंदाने भरलं होतं. त्या तीन वर्षाच्या चिमुकलीचं नावही ठेवण्यात आलं, सीमा. त्या बाळाला दोन प्रेमळ पालक लाभले होते. दोघेही तिची खूप काळजी घेऊ लागले. पण एका वर्षानंतरच त्या परिवाराला काळी नजर लागली. तिच्या पतीचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि परिस्थिती देखील वाईट झाली. पण त्या पत्नीने हार मानली नाही. तिच्या भावाने तिला पुन्हा लग्न कर आणि आपला नवीन संसार पुन्हा सुरू कर असं सुचवलं, पण तिने ह्याला साफ नकार दिला. आता सीमाच माझी दुनिया आहे आणि तुझ्या आयुष्याला चांगलं घडवायचं हेच माझं ध्येय असेल. तिने सीमाला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून ती ओडिसाच्या भुवनेश्वरमध्ये स्थलांतर झाली आणि छोटासा व्यवसाय सुरू केला, ज्यानी दोघांचं रोजचं जीवन भागेल आणि आयुष्य सुरळीत होईल. सीमा मोठी होत गेली. अभ्यासातही ती हुशार होती आणि आपल्या आईचाही अभिमान वाढवत होती. बघता बघता ती तीन वर्षाची चिमुकली आता सोळा वर्षाची झाली.
मग नंतर शाळेतच तिला दोन मित्र भेटले आणि इथूनच सर्व चक्र फिरली. सीमा या लहानशा वयात दोन्ही मुलांसोबत रिलेशनशिपमध्ये होती. ती दोघांशीही फोनवरून चॅटिंग आणि इन्स्टावर कनेक्टेड असायची. रोज तासनतास फोन, चॅट्स आणि फोनवर मस्करी आणि बोलणे हे सीमाच्या शैक्षणिक गुणावरही खूप असर करत होतं. टॉपर येणारी सीमा आता पासिंग इतकेही गुण मिळवू शकत नव्हती. तिची आई देखील खूप चिंतेत असायची. हे फोनवर तासनतास बोलणं हे तिच्या आईला पटत नव्हतं. मग तिने तिच्या हातातला फोन हिसकावून घेतला आणि आतापासून या फोनचा नाद सोडायचा असं तिला ठणकावून सांगितलं. हे सीमाला खूप खटकलं आणि त्या दिवशी ती खूप भांडली आणि रागराग करू लागली. तिचे दोघंही मित्र फार वाईट संगतीचे होते. सीमा फोन नाही म्हणून आता त्यांच्याशी परस्पर भेटू लागली. आईला आता हे कळलं की मित्रांसोबत बाहेर भेटते आणि फिरते तर आई हेही बंद करेल असं सीमाला भीती वाटत होती. हे घडलेली सर्व गोष्ट सीमाने आपल्या दोन्ही मित्राला सांगितली. मग काय, या सर्वांनी मिळून एक मोठा प्लॅन रचला. या बाईचा काटा काढायचा आणि घरातले सर्व दागिने आणि पैसे लंपास करून पळून जायचं. सीमाने घरात कुठे काय ठेवलंय हे सर्व बघून घेतलं आणि एकोणतीस एप्रिलला हा कट रचून प्लॅन पूर्ण करायचा हे ठरवलं. एकोणतीस एप्रिलला सीमा आईशी खूप चांगलं बोलू लागली. तिने आपल्या मित्रांसोबत प्लॅन केला की रात्री मी आईच्या जेवणात झोपेची गोळ्या टाकेन आणि आई झोपी गेली तर दोघेही तुम्ही माझ्या घरी या. रात्री प्लॅनप्रमाणे सीमाने तिच्या आईच्या जेवणात गोळ्या टाकल्या आणि तिची आई जेवणानंतर झोपी गेली. नंतर सीमाने आपल्या मित्रांना बोलावलं. मित्रांनी तिच्या आईचा गळा आवळला आणि जागेच ठार केलं. घरातलं सोनं, पैसे, दागिने घेऊन ते सर्व निघून गेले. सीमा मात्र घरीच राहिली. सीमाने रात्री जोरजोरात ओरडणे सुरू केले. आवाजाने सर्व शेजारी घरात आले आणि तिच्या आईला हॉस्पिटलमध्ये त्वरितच घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये नेताच तिची प्राणज्योत मालवली आणि पोलीस चौकशी सुरू झाली. सीमा म्हणाली, माझ्या आईला हृदयविकाराचा त्रास आहे आणि या कारणानेच तिचा मृत्यू झाला. तिने तिच्या आईचे हृदयविकारावरचे गोळ्याही पोलिसांना दाखवले आणि पोलिसांनाही हे कारण पटलं. त्यापुढे काही फार तपास झाला नाही.
मग घरी येऊन त्या मृतबाईच्या भावाने घरी थोडी शोधाशोध केली आणि त्याला थोडं घरी संशयास्पद वाटलं की त्याने सर्व घरातले कपाट चेक केले. त्याला त्या कपाटात काही पैसे आणि दागिने दिसले नाही. मग त्याचा संशय बळावला. त्याला बेडवर सीमाचा फोन दिसला. मग त्याने फोनमधले चॅटिंग्स देखील वाचले आणि ते चॅटिंग्स वाचून एक भयानक वास्तव त्याच्या पुढे आलं. त्या चॅट्समध्ये सीमाने आपल्या मित्रांसोबत पूर्ण हत्येचा कट रचलेली चॅटिंग्स होते. पूर्ण प्लॅन त्या चॅट्समध्ये दडले होते. त्या भावाने सरळ धाव घेतली पोलीस स्टेशनमध्ये आणि पोलिसांना सर्व पुरावे दिले आणि तक्रार दाखल केली. पोलिसांनी कारवाई सुरू केली आणि सीमाच्या दोन्ही मित्रांना अटक केलं. चौकशी सुरू झाली आणि त्यांच्याकडून पैसे आणि दागिने जप्त केले गेले. आरोपींवर न्यायालयीन खटले दाखल केले गेले. कोणाला वाटलंही नसेल की ज्या आईने अनाथ मुलीला पुन्हा एक जीवन दिलं त्याच आईची हत्या सीमाने आपल्या मित्रांच्या मदतीने केली. भावाच्या संशयामुळे एवढं मोठं भांडं उघड पडलं. एवढा परफेक्ट प्लॅन रचूनही आरोपी काही ना काही सबूत ठेवतातच आणि गुन्हा बाहेर जगासमोर येतोच. तुम्हाला या कटाबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच गुन्हा संबंधित आणि कायदेशीर व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊनच येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.
असेच माहितीशीर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी omkar कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.